मनस्पर्शीय कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. घामाने भिजलेल्या तळहातांच्या साहाय्याने मी गाडीचा दरवाजा उघडते. रात्री सर्दी आणि तापामुळे थरथर कापत असताना मला एवढी उष्णता का वाटत आहे हे माझ्या लक्षात येत नाही. कदाचित हे माझ्या फ्लूवर उपचार करण्यासाठी घेतलेल्या औषधांचे परिणाम असावे. या कल्पनेने मी गाडीतून उतरते आणि आतल्या दिशेने चालत जाते. मी स्वयंपाकघरात जाताना माझ्या कपाळावरील घामाचे थेंब रुमालाने पुसते. नोकर माझ्याकडे लक्ष देतात, पण मी त्यांच्या नजरेकडे आणि कामाच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करते आणि मी रेफ्रिजरेटरकडे जाते. हवामान खूप बदलत आहे. कधीकधी गरम होते तर कधीकधी थंडी. मी रेफ्रिजरेटरमधून एक गोठणारी पाण्याची बाटली काढली आणि डायनिंग चेअरवर बसले. तेव्हा ती माझ्या तोंडाला लावेल. थंडगार पाण्याचा एक वास माझ्या जळत्या घशातून येतो आणि माझ्या संपूर्ण शरीरात शांतता पसरवतो. मी माझ्या तोंडाच्या कंडांवरून टपकणारे पाणी माझ्या हाताने पुसते आणि बाटली पुन्हा त्याच्या झाकणाने बंद करते. माझ्या बॅगेच्या पुढच्या खिशात असलेल्या फोनवर माझी नजर जाते आणि तो वाजू लागतो. मी एका हाताने बाटली बाजूला केली आणि दुसरा हात बॅगेतून फोन उचलण्यासाठी बॅगेकडे केला. स्क्रीनवर श्री रवी कदम यांचे नाव उजळलेले पाहून माझ्या भुवया गोंधळून जातात. ते आता मला काय सांगू इच्छितात? कदाचित बाबांच्या बाबतीत काही प्रगती झाली असेल. मी हिरवा टॅब दाबणारच होते तेव्हा कॉल कट झाला. मी लगेच त्यांना परत कॉल करते, पण त्यांचा फोन बंद सांगतो. मला आश्चर्य वाटतं की त्यांनी मला काय कळवावे. कदाचित मी त्यांना कधीतरी भेटायला जावे. मॅडम, आज जेवायला काय बनवू? मी माझ्या फोनवरून त्या मोलकरणीकडे पाहिले, जी माझ्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहत होती. ती मला असे का विचारत आहे मला माहीत नाही. तू मला काय विचारत आहेस? मी खांदे उंचावले. माझ्याकडे आता कल्पनाच संपल्या आहेत. शिवाय सरही शहराबाहेर आहेत, म्हणून मी तुम्हाला विचारावे असे वाटते. ती उत्तर देते. पनीरबद्दल काय म्हणणं आहे? ते माझीही आवडती डिश आहे. मी उत्साहात उद्गारले. मला सध्या किती भूक लागली आहे याचा हा पुरावा आहे. ठीक आहे मॅडम, ती हसत हसत म्हणाली. मी तिच्याकडे परत हसले आणि काही फोटो माझे लक्ष वेधून घेतात तेव्हा मी सहज माझ्या फोनमधून स्क्रोल केले. माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा धक्का देण्यासाठी मी चित्र मोठे केल्याबद्दल गोंधळून स्क्रीनला स्पर्श करते. हे पुस्तकावर डोके ठेवून झोपलेले माझे फोटो आहेत. मी लायब्ररीत असतानाचे हे आजचे फोटो आहेत. हे समजून घेण्यासाठी मी माझ्या मनावर अधिक दबाव आणते. मी तिथे कधी आणि कसे झोपले आणि हे फोटो कोण काढते? जेव्हा माझ्या मनात एकमेव शक्यता येते तेव्हा मी रागाने माझा जबडा जोरात दाबते. विनय, मी तुला सोडणार नाही. अरे, तू आलीस? मी माझे डोके वर केले तर विराज तिथे उभा असलेला, त्याच्या ओठांवर हास्य घेऊन उभा असलेला आढळतो.
वितळणाऱ्या बर्फाच्या तुकड्याप्रमाणे माझा सर्व राग अचानक निघून जातो. मी माझी घट्ट मुठी उघडते आणि घाईघाईने मान हलवते. पण तू इतक्या लवकर इथे काय करत आहे? सहसा तो संध्याकाळनंतर घरी येतो. तू आज एवढ्या लवकर का आलास? मी घाईघाईने उभी राहिले. मला ऑफिसमध्ये काही काम नाही म्हणून मी परत येण्याचा विचार केला, तो उत्तर देतो. त्याचा स्वर अचानक उग्र आणि कडक होत असल्याचे मला जाणवते. काही करायला नको, मी बडबडले. त्याला याचा अर्थ काय आहे ते समजले नाही. तुला काहीच करायचे नाही का? हो, कारण. तो थांबला आणि माझ्याकडे कपाळावर कुरवाळून पाहतो. तू जेवलीस का? तो विचारतो. मी नकारात मान हलवते. आता मला आठवते की आत्ता भुकेने मरत आहे. मग आपण एकत्र जेवूया, तो म्हणतो आणि मी गोंधळून त्याच्याकडे पाहते. हा? मी गोंधळून विचारते. चल आता, मला खूप भूक लागली आहे. तो माझा हात धरतो आणि मला त्याच्यासोबत ओढतो. तुला कुठे जायचे आहे? मी त्याच्याकडे पाहते, जो माझ्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहत आहे. माझं कुठेही चांगलं आहे, मी खांदे उंचावत म्हणाले. तो इतका का बदलला आहे हा प्रश्न मला अजूनही पडतो. तू हे सगळं का करतोयस? मी विचारते तर त्याची नजर अनिश्चित भावनेने माझ्याकडे वळते. तुला अजूनही माझी काळजी वाटते का? तो गाडीचा गिअर फिरवत आणि डाव्या बाजूला वळवत परत विचारतो. मला तुझ्याबद्दल काळजी वाटत नाही, मला फक्त उत्सुकता आहे, मी उत्तर देते. मी यावर खूप विचार केला आहे आणि मला वाटतं की आपण एकाच मार्गावर चालत आहोत, त्याच मार्गावर जो आपल्याला आपल्या इच्छित स्थळी घेऊन जाईल. मग जेव्हा आपले ध्येय एकच असते तेव्हा या वादांचा काय उपयोग? शिवाय सुरुवातीला मी तुझा चुकीचा अर्थ लावला होता आणि तू माझ्याबद्दल काय चुकीचा अर्थ काढलास? मी त्याला मध्येच थांबवलं. मी तुला सांगू का? तो माझ्याकडे गमतीने पाहतो. मी उत्तर देत नाही. मला खात्री आहे की इतरांप्रमाणे त्याला ही एक गर्विष्ठ, स्वार्थी आणि दिखाऊ मुलगी वाटते. ते इतके छान नव्हते, तो बोलतो आणि एक घाबरलेलं हास्य सोडतो. मला माहीत आहे, मी माझ्या श्वासाखाली बडबडते आणि त्याचप्रमाणे हास्याने ते झाकते. त्यानंतर लगेचच आमच्यात एक शांतता पसरते. मी काचेच्या खिडकीबाहेर पाहू लागले. तुझा माझ्याबद्दल काय विचार होता? तो अचानक विचारतो आणि मला त्याच्याकडे वळून पाहतो. त्याचे डोळे रस्त्यावर केंद्रित आहेत, तेवढेही चांगले नाही. मी पुन्हा खिडकीकडे तोंड वळवताच माझ्या ओठांवर एक हास्य उमटलं. मला आश्चर्य वाटलं नाही. तो हसतो आणि मी रागाने डोके हलवते आणि माझ्या ओठांवर नकळत हास्य येतं. तू गाणी ऐकतेस का? तो थोड्या वेळाने विचारतो. कधी कधी, मी म्हटलं. माझे डोळे अजूनही बाहेर लहान झाडांच्या कुंपणावर खिळलेले आहे. तुझं आवडतं गाणं कोणतं आहे?
मी लगेच.
मागे वळून त्याच्याकडे पाहिलं. आज तू माझी चौकशी करण्यास इतका उत्सुक का आहे? मला आजकालची गाणे फारशी आवडत नाही. मी जुनीच गाणी ऐकते. तुला माहिती आहे का, मला आपल्यात एक गोष्ट समान आढळली आहे. मलाही जुनी गाणी आवडतात. रेडिओचे बटण दाबताच तो म्हणतो. मला विश्वासच बसत नाही की मलाही त्याच्यासारखीच संगीताची आवड असेल. माझ्या आवडत्या गाण्याकडे लक्ष देताना हे ऐकून माझ्या चेहऱ्यावर हास्य येतं. मी आता भूक भागवू शकत नाही म्हणून माझे पोट जोरात दाबते.
त्याला इतक्या दूरच्या ठिकाणी का यावे लागते हे मला माहीत नाही. मी माझ्यासमोर असलेल्या फॅन्सी रेस्टॉरंटकडे पाहते, जिथे मी कधीही गेले नाही. खरं तर हा संपूर्ण परिसर माझ्यासाठी विचित्र आहे. यावेळी रेस्टॉरंटमध्ये फारसे लोक उपस्थित नाहीत. आम्ही काचेच्या खिडकीला लावून असलेल्या टेबलावर बसतो. मी खिडकीच्या बाहेरील दृश्याकडे पाहून आश्चर्यचकित होते. सूर्यप्रकाशात एक निळा छोटासा तलाव चमकत आहे. मी गोंधळून या तलावाकडे जाणारा कोणताही मार्ग शोधण्यासाठी माझे डोळे इकडे तिकडे फिरते. पण तिथे काहीच नाही. लोक तिथे कसे पोहोचू शकतात? तुला काय खायचं आहे? विराज मला म्हणतो. तेव्हा मी तलावाच्या कोड्यावरून माझे डोळे हटवते. सर्व काही ठीक आहे. सध्या मी माझी सर्वात कमी आवडती गोष्ट देखील खाऊ शकते. मी पुन्हा माझे लक्ष बाहेरच्या दृश्याकडे वळवले. मला आश्चर्य वाटतं की काही काळापूर्वी तलावाच्या पलीकडे असलेली जोडपे आता तलावाच्या कुंपणाजवळ फिरत आहे. दोन गोमांसाचे दांडे. मी मागे वळून वेटरला ऑर्डर देण्याकडे पाहिलं. त्याला माझी आवडती डिश कशी कळली? हा योगायोग आहे की आमच्यात आणखी एक गोष्ट सामान्य आहे. वेटर गेल्यावर तो अढळ हास्यासह म्हणतो. जेव्हा मी मोलकरणीला माझ्या आवडत्या पदार्थाबद्दल सांगितलं होतं तेव्हा माझे मन एका तेजस्वी प्रकाशात येते. मग तिने ते ऐकले आहे का? हे ऐकून नकळत माझ्या ओठांवर हास्य उमटते. तलावाच्या अरुंद रुळावरून एका खडकाळ रस्त्याची झलक पाहिल्यावर माझे डोळे आश्चर्याने विस्फारले जातात. तो तलावाच्या तळाशी जातो. म्हणजेच हाच तो रस्ता आहे ज्याच्या मदतीने लोक इथे पोहोचू शकतात. मला रेस्टॉरंटमधून हा मार्ग दिसला नाही, पण जसे जसे आम्ही बाहेर पडलो तसे तसे ते शोधणे सोपे झाले आहे. देवाने खरंच एवढी सुंदर पृथ्वी कशी बनवली आहे याचा विचार करताना मी हसते. पण ते शोधण्यासाठी माणसाला काही प्रयत्न करावे लागतात. दगडी मार्गावर एका अरुंद दोरीवर प्रत्येक पायरीवर प्रचंड दगड आहेत. प्रत्येक दगड संपत असताना तलावाच्या निळसर पाण्याने भरलेली एक पोकळी आहे, ज्यामुळे प्रत्यक्षात हा अडथळा पार करणे कठीण होते. ते माझं आवडतं ठिकाण आहे. जेव्हा मला खूप टेन्शन असतं आणि आराम करायचा असतो तेव्हा मी इथे नेहमीच येते, विराज हवेत हात वर करत म्हणतो. आणि खरंच ही जागा थंड आणि शांत आहे. तलावाच्या किनाऱ्यावर लटकलेल्या त्या मोठ्या दगडावर माझे डोळे विस्फारले जातात, ज्यावर काही शब्द ठळक अक्षरात लिहिलेले असतात. आयुष्याकडून तुमच्या अपेक्षा अशा आहेत ज्या तुम्हाला कधीच मिळाल्या नाहीत आणि तुम्ही त्याबद्दल स्वप्ने पाहिली आहे. तुमच्या अपेक्षांसाठी तुम्हाला खूप त्रास सहन करावा लागतो, जसे या तलावापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला तो धोकादायक पूल ओलांडावा लागला. आयुष्याकडून तुझ्या काय अपेक्षा आहेत? जेव्हा मी त्याला हे विचारते तेव्हा माझ्या मनात काय येतं हे मला माहीत नाही. प्रत्येक क्षणाबरोबर मी त्याच्याशी मोकळेपणाने बोलू लागते.
तो लगेच माझ्याकडे पाहतो. आनंद, प्रेम आणि मला पूर्ण प्रेम देणारी व्यक्ती. तो माझ्यापुढे चालत जाताना प्रतिसाद देतो. आणि या सगळ्यासाठी तुझ्याकडे कोणीतरी आहे ना? मी विचारते. तो थांबतो आणि मागे वळून माझ्याकडे पाहतो. हां, माझा अर्थ तुला आवडणारी. मी हसून उत्तर दिले. तो फक्त मान हलवून उत्तर देतो. त्या क्षणी त्याचे भाव मला समजत नाही. त्याचे भाव अगदी साधे आहेत. तुला माझ्यासोबत हा पूल ओलांडायचा आहे का? तो माझ्यापासून काही अंतरावर उभा असताना मोठ्या आवाजात विचारतो. मी पुन्हा एकदा खडकाळ रस्त्याकडे पाहते. तो खूपच भयानक दिसत आहे. जणू काही जर तुम्ही थोडे अडखळलात तर तुम्ही थेट पाण्यात पडाल. पण तरीही मला ते करून पाहायचे आहे. तुमच्या अपेक्षांसाठी तुम्हाला खूप त्रास सहन करावा लागतो. जसे या तळ्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला तो धोकादायक पूल ओलांडावा लागतो. दगडातून निघालेला शब्द पुन्हा माझ्या मेंदूत टिपताच मी एक दीर्घ श्वास घेते. मी त्याला मान हलवते आणि पुलाकडे चालते. जेव्हा मी पाहिले की पूल जवळ येताच तो अधिक भयानक दिसतो, तेव्हा मी माझा खालचा ओठ चावते. दगडांचा आकार अनियमित आहे. माझी नजर पुन्हा तलावाच्या किनाऱ्यावरील त्या मोठ्या दगडावर स्थिरावते, ज्याच्या टोकावर काही रेषा आहेत ज्या मला दूरवरून दिसत नव्हत्या. ते फक्त भयानक दिसते. एकदा तुम्ही ते ओलांडलं की आयुष्यातून तुम्हाला जे हवं आहे ते मिळाल्यावर अडथळ्यांच्या मुखवट्याप्रमाणे तुम्ही सहन केलेली अस्वस्थता विसराल. ते ओलांडणे कठीण नाहीये, विराज म्हणतो आणि मला त्याचा हात देतो. मी गोंधळून त्याच्या हाताकडे पाहते. मी त्याची मदत घ्यावी का? चल आता मजा येईल. तो माझा हात धरतो आणि आमच्या बोटांना एकमेकांत विणतो. मी आश्चर्याने माझा छोटा हात त्याच्या मोठ्या हाताने पकडलेला पाहतो. हे नेहमीच असेच असते. तो माझ्या प्रतिसादाची वाट पाहत नाही. जेव्हा आम्ही पुलाजवळ जातो तेव्हा मी माझ्या घशात एक मोठा ढेकूळ घेतो. पातळ काळ्या दोरीवर मोठे राखाडी रंगाचे दगड घसरत असल्याचे पाहतो. तलावाचे निळे पाणी पुलावर वेळेवर जोरात आदळत आहे, दगडांना ओले करत आहे, ज्यामुळे त्यांना नैसर्गिक राखाडीपेक्षा काळ्या रंगाची छटा मिळते. जाताना खाली पाहू नकोस, ठीक आहे? अरमानाने माहिती दिली आणि मी घाईघाईने मान हलवली. जेव्हा माझे पाय दगडांखाली विचित्र पोत जाणवतात तेव्हा मी श्वास घेते. मी पहिला दगड मारते तेव्हा माझी नजर तलावाच्या किनाऱ्यावर मोठ्या दगडावर लिहिलेल्या रेषांवर जाते. ते फक्त भयानक दिसतं. एकदा तुम्ही ते ओलांडले की आयुष्यातून तुम्हाला जे हवे आहे ते मिळाल्यावर अडथळ्यांच्या मुखवट्याप्रमाणे तुम्ही सहन केलेली अस्वस्थता विसराल. मी हे करू शकते. समोर निसर्गाचे दृश्य पाहून माझे डोळे चमकतात. या जवळीकतेमुळे तलाव अधिकच आकर्षक दिसत आहे. मी त्याच्याजवळ वाकते आणि मऊ दाणेदार कृत्रिम वाळूला हाताने स्पर्श करते आणि ती माझ्या बोटांच्या फाट्यांमध्ये पडू देते. त्याच्या कडेला असलेली हिरवी पाने डोळ्यांना एक उत्साही भावना देत आहेत. मी पुन्हा एकदा त्या पुलाकडे एका मजेदार नजरेने पाहते. दगडावरील शब्द अगदी खरे आहेत. तो ओलांडणे ही खरोखर मोठी गोष्ट नाही. खरं तर त्यावर चालताना मला ते आवडते. दूरवरून भयानक दिसणारे तेच अनियमित दगड प्रत्यक्षात त्यांच्यावर चालताना इतके मजबूत असतात की ते तुम्हाला पडू देणार नाहीत.
कसं झालं? मी तुला सांगितलं होतं की तुला हे आवडेल. विराज पुन्हा उठून हात पुसत त्याच्या मागे असलेल्या हिरव्यागार झाडांकडे पाहत म्हणाला. मला हा एरिया गर्दीचा नाही हे खूप आवडतं. हे खूप छान आहे. मला इथे आणल्याबद्दल धन्यवाद. मी हसून म्हणाले आणि तोही हसतो. तो त्याच्या जीन्सच्या खिशात हात घालून माझ्याकडे चालत येतो आणि माझ्या शेजारी उभा राहतो. तुम्हाला ते झाड दिसतंय का? तो दूरच्या जागेकडे इशारा करतो. मी त्याच्या हावभावाचे माझ्या डोळ्यांनी पालन करते आणि आपण जिथे उभे आहोत त्याच्या दूरच्या टोकावर एक मोठे झाड दिसते. जर तूही त्याच्या सावलीत बसलीस तर तुला त्याची पाने मिठी मारत आहेत असे वाटेल. तो झाडावर नजर ठेवत म्हणतो. खरंच? मी त्याच्यावर विश्वास न ठेवता विचारते. हे कसं शक्य आहे? अर्थात. मीही ते अनुभवले आहे. तुला ते एक्सपिरियन्स करायचे आहे का? तो माझ्याकडे वळला. का नाही? मी प्रतिसाद आवाज दिला. उत्तरात काही न बोलता तो माझ्यापुढे चालत गेला. पण मी तुझ्यावर विश्वास ठेवत नाही. मी त्याच्या मागे जाताना म्हणाले. तो अचानक चालणे थांबवतो आणि माझ्याकडे वळून पाहतो. तुला वाटतंय मी खोटं बोलत आहे? तो भुवया उंचावत विचारतो. त्या क्षणी तो किती गोंडस दिसतोय हे पाहून मी हसू थांबवू शकत नाही. हे एका लहान मुलासारखं आहे जो त्याच्या गोंडस मूर्ख माहितीला कुणी नकार दिल्यावर नाराज होतो. तुला हे चांगलं माहीत आहे. मी हसत हसत म्हणते. तो भुवया उंचावून माझ्याकडे हसत चालत येतो. आता तुला ते दिसेल. लवकर कर. तो माझा हात धरतो आणि मला त्याच्यासोबत ओढतो. अरे, माझा हात सोड. तू मला दुखावत आहेस. तो पावले टाकत असताना मी फुसफुसते. त्याला नेहमीच इतक्या वेगाने का चालावे लागते? तो लगेच थांबतो आणि माझ्या हातातून निघून जातो आणि त्याच्या चेहऱ्यावर काळजीचे भाव असतात. अरे माफ कर. तो मागे वळतो तेव्हा मी हसते. या झाडात असामान्य काहीही नाही. ते सर्व सामान्य झाडासारखं आहे. मी हे पाहताना डोळे मिचकावून पाहते. एकमेव असामान्य गोष्ट म्हणजे झाडाच्या वर्तुळाकार सीमेवर उमललेली जांभळी फुले. ते आकाराने ऑर्किडसारखेच आहेत, पण मी माझ्या आयुष्यात कधीही जांभळ्या ऑर्किड पाहिले नाहीत. झाडाच्या दाट पानांमुळे सर्वत्र सावली निर्माण झाली आहे, ज्यामुळे वातावरण शांत आणि शांत झाले आहे. विराज झाडाच्या सावलीत बसल्यावर मी निराशेने उसासा टाकते. काहीही होत नाही. एकही पान फिरत नाही. तुला हे करून पाहायचे नव्हते का? तो माझ्याकडे गमतीने पाहत विचारतो. मला विश्वास बसत नाहीये की हा माणूस अजूनही ती मूर्ख गोष्ट सिद्ध करण्यास उत्सुक आहे. पण प्रयत्न करण्यात काहीच गैर नाही हा विचार करत मी पुढे जाते आणि सावलीत त्याच्या शेजारी बसते. तसेच काहीही होत नाही. अचानक माझे पाय आणि हात काहीतरी मऊ आणि नाजूक वस्तूने पकडले आहेत असे वाटू लागल्यावर मी निराशेने त्याच्याकडे पाहते. पाने अजूनही माझ्यापासून दूर असताना माझे डोळे विस्फारतात, पण माझ्या शरीरावर हलणाऱ्या मऊ पानांचा ठसा स्पष्ट दिसतो. अरे देवा, मी मोठ्या आवाजात म्हणते, जेव्हा मला माझ्या मानेपर्यंत ओझे जाणवते. नकळत मी विराजचा हात घट्ट धरते. एका क्षणात सर्व काही सामान्य होतं आणि मी छातीवर हात ठेवून जोरजोरात श्वास घेते. पण हे आश्चर्यकारक आहे. आता तुला माझा विश्वास बसला?
मी वर विराजकडे पाहिले, जो माझ्याकडे रागीट चेहऱ्याने पाहत होता. मला लवकरच त्याच्या हातावर माझा हात दिसला, जो मी लगेच बाजूला केला. तुला या जागेबद्दल कसे माहिती? मी पटकन विषय बदलते. मी माझ्या बोटाच्या लगद्याने स्थिर पानांना स्पर्श केला. वारा वेगाने वाहत असताना ते थोडेसेही कसे हलत नाहीत? माझ्या आईमुळे. मी तिच्यासोबत इथे येत असे, तो उत्तर देतो. त्याच्या स्वरात बदल झालेला आणि अस्थिर झालेला मला जाणवतो. अचानक जेव्हा तो त्याच्या आईचा उल्लेख करतो तेव्हा मला माझे बाबा आठवतात. तुला तिची आठवण येते का? मी माझ्या तळहाताने जांभळ्या ऑर्किडला झाकताना विचारले. जेव्हा त्याच्या मऊ पाकळ्या माझ्या त्वचेवर आदळतात तेव्हा मी हसते. हो, कधीकधी. मला आश्चर्य वाटतं की तिला इतक्या लवकर का जग सोडावे लागले. त्याचे डोळे दूरच्या ठिकाणी खिळले आहेत. मला त्याचे डोळे ओले होताना दिसत आहे. तुला माहितीये मी नेहमी इथे का येतो? कारण हे ठिकाण मला तिची आठवण करून देतं. या ठिकाणाच्या प्रत्येक कोपऱ्यातून मला तिचा सुगंध येतो. हे ठिकाण मला प्रिय झाले कारण हे तिचे आवडते ठिकाण होते. शेवटी त्याचा आवाज कर्कश होतो. पण मला इथे यायला नेहमीच भीती वाटते. कारण भूतकाळातील आठवणी मला भुकलेल्या, रक्ताळलेल्या प्राण्यासारखा त्रास देतात. तो पुढे जातो, पण यावेळी त्याचा आवाज कठोर होतो आणि तो त्याचा हात घट्ट मुठीत धरतो. तुला काय म्हणायचंय? मी त्याला न समजता विचारते. तो त्याच्या आईच्या आवडत्या ठिकाणी जायला कसा घाबरतो? तुला तो झोल दिसतोय का? तो माझ्याकडे न पाहता परत विचारतो. आम्ही बसलो आहोत तिथून काही अंतरावर रंगीबेरंगी झुल्याची झलक माझ्या डोळ्यांवर पडते तेव्हा मी मान हलवते. ही ती जागा होती जिथे ती माझ्या डोळ्यांसमोर मरण पावली होती आणि मी काहीही करण्यास पुरेसे समजूतदार नव्हतो. त्या व्यक्तीने तिला दुखावले होते आणि शेवटी तिला मृत्यूदंड दिला होता. आणि माझ्या आईच्या प्रतिज्ञेमुळे मी त्याच्याविरुद्ध उभा राहू शकत नाही, तो कठोर स्वरात म्हणतो. जणू काही त्याला हे माहीत नाही की तो हे सर्व कोणासोबत शेअर करत आहे. पण तो ज्या व्यक्तीबद्दल बोलत आहे तो कोण आहे? तिला कोण दुखावले? अचानक विचारते. तो माझ्याकडे झटक्याने वळतो. त्याच्या डोळ्यातील भाव पाहून मला खात्री आहे की त्याने हे सर्व अगदी सूक्ष्मपणे सांगितले आहे. जणू काही तो काही काळापूर्वी भूतकाळात होता. कुणीही नाही. आणि त्या क्षणी मला जाणवले की मी त्याला हे विचारायला नको होतं. मी खाली असलेल्या पानांकडे वळले. अंधार हळूहळू सर्वत्र आपले पंख पसरवत असल्याने त्यातील ओलावा अधिकच वाढला. संध्याकाळच्या वेळी फुले आता अधिक सुंदर दिसत आहे. मी हळूहळू माझ्या हातांनी फुलांना स्पर्श केला. मी हळूहळू माझ्या हातांनी फुलांना स्पर्श केला. काजल, फुलांच्या सौंदर्यात मग्न होऊन मी प्रतिसादात फक्त गुणगुणते. मला माफ कर. मी अनिश्चितपणे त्याच्याकडे पाहत असताना माझा फुलावरचा हलणारा हात स्थिर होतो. तोही माझ्याकडे त्याच्या डोळ्यात काळजीने पाहत आहे. त्याच्या चेहऱ्यावर कोणतीही मजा दिसत नाही. तो पुन्हा मला चिडवण्याचा विचार करत आहे का? काय म्हणालास? मी किंचित हसत विचारलं. मी तुझ्याशी जे केलं त्याबद्दल, तुझ्यासोबत मूर्खासारखे वागल्याबद्दल मला माफ कर. मला खरोखर माफ कर, तो म्हणतो आणि त्याचा आवाज मंद आणि कर्कश होतो. मला काय बोलावे ते कळत नाही.
मी त्याच्याकडे स्तब्ध होऊन पाहत राहिले आणि त्याने सांगितलेला प्रत्येक शब्द समजून घेण्याचा प्रयत्न केला. आमच्यात पूर्ण शांतता पसरली आहे. तो काहीतरी बोलण्यासाठी ओठ उघडतो आणि नंतर लगेच ओठ बंद करतो हे मला दिसते. माझा फोन वाजायला लागल्यावर आमचे लक्ष दुसरीकडे जाते. मी घाईघाईने माझ्या खिशातून तो काढते. मिस्टर रवी कदम पुन्हा मला फोन करत आहे. मी काही न बोलता लगेच सावलीतून बाहेर पडते. हो मिस्टर कदम. मी कॉल अटेंड करताच बोलते. काजल, तुझ्या वडिलांच्या बाबतीत खरोखरच एक महत्त्वाची प्रगती घडली आहे. आपण भेटू शकतो का? आज माझ्यासाठी शक्य नाही. या आठवड्याच्या शेवटी काय? मी काळजी दुसऱ्या हाताने माझा हात घासत विचारते. मला आशा आहे की सर्व काही ठीक असेल. तो हे स्वीकारतो तेव्हा मी सुटकेचा निश्वास टाकला. अंधार अधिकच वाढला आहे. रात्र आधीच सुरू झाली आहे. मी झाडाजवळ परत आले तर विराज अजूनही तिथेच बसलेला आढळला.
रात्र आधीच सुरू झाली आहे. मी झाडाजवळ परत आले तर विराज अजूनही तिथेच बसलेला आढळला. त्याचे डोळे अजूनही झुल्यावर होते. मी त्याचे लक्ष वेधण्यासाठी माझा घसा साफ केला. आता आपण परत जाऊया का? आता अंधार पडायला लागला आहे. मी माझे डोळे फिरवले आणि यावेळी हा परिसर अधिक भयावह दिसत आहे, कारण आता तिथे कोणीही नाही. तो माझ्याकडे पाहतो आणि थकल्यासारखे मान हलवतो. हे तुझ्यासाठी आहे. मी आश्चर्याने त्याच्या हातातल्या जांभळ्या शहामृगाकडे पाहतो, जो माझ्या दिशेने उभा आहे. माझ्या आईने मला हे फूल इथे आणणाऱ्या पहिल्या व्यक्तीला देण्यास सांगितले आहे, तो हसत हसत स्पष्ट करतो. मी गोंधळून त्याच्याकडे पाहते आणि नंतर त्याच्या हातातल्या फुलाकडे आणि त्याच्याकडून ते नाजूक फूल घेते. मला विश्वास बसत नाही की त्याच्या आईनंतर मी त्याच्यासोबत इथे येणारी पहिलीच आहे. आम्ही शेजारी शेजारी चालायला सुरुवात करताच मी विचारतो. तो फक्त मान हलवतो. तू तुझ्या मैत्रिणीला इथे आणलं नाहीस का? तिला अशा एकांत जागा आवडत नाहीत. ती एक मजा मस्ती करणारी मुलगी आहे. जर ती इथे आली तर तिला कंटाळा येईल, तो उत्तर देतो आणि त्याच्या ओठांवर एक हास्य येतं. हे हास्य कोणालाही समजण्यासाठी पुरेसं आहे की तो त्या मुलीवर खूप प्रेम करतो. याबद्दल thank you. मी फुलाचा गोड सुगंध घेते. तो माझ्याकडे पाहत फक्त डोके हलवतो. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.